वृषभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा संमिश्र परिणाम देणारा ठरू शकतो. या आठवड्यात तुम्हाला काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, परंतु तुमच्या संयमी स्वभावामुळे तुम्ही त्यातून मार्ग काढू शकाल. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्य राहणार असून तुम्हाला उत्साही आणि सकारात्मक वाटेल. मात्र कामाच्या ताणामुळे किंवा प्रवासाने थकवा जाणवू शकतो, तेव्हा पुरेशी विश्रांती घेणे आणि संतुलित आहार घेणे महत्त्वाचे आहे. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने वृषभ राशीच्या जातकांना हा आठवडा महत्त्वाचा ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याची संधी मिळू शकते. तुम्हाला तुमच्या कौशल्याचे प्रदर्शन करण्याची आणि नेतृत्व करण्याची संधी मिळेल. मात्र सहकाऱ्यांशी योग्य समन्वय साधणे महत्त्वाचे आहे. व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात, परंतु कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी योग्य विचार आणि संशोधन आणि जाणकारांचा सल्ला घेतलेला केव्हाही चांगला. गुंतवणुकीसाठी हा आठवडा चांगला आहे, परंतु धोका पत्करताना आपल्या क्षमतेचा विचार करून तेवढाच धोका पत्करावा. आर्थिकदृष्ट्या आठवडा वृषभ राशीच्या जातकांना आव्हाने निर्माण करणार आहे. अचानक खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे खर्चावर आधीपासूनच नियंत्रण ठेवा. अनावश्यक खरेदी टाळा. गुंतवणुकीसाठी चांगल्या संधी मिळू शकतात, परंतु तज्ज्ञांचा सल्ला घेणं हितकारक ठरेल. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये आठवडा सामान्य राहणार असून जोडीदारासोबतचे संबंध वृषभ राशीच्या जातकांचे चांगले राहणार आहेत, परंतु काही लहान सहान गैरसमज होण्याची शक्यता आहे. संवाद साधून गैरसमज दूर करणे महत्त्वाचे आहे. अविवाहित व्यक्तींना नवीन व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. कुटुंबियांसोबत वेळ घालवाल आणि त्यांच्या गरजांकडे लक्ष द्याल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासाच्या दृष्टीने अनुकूल असणार असून तुम्ही एकाग्रतेने अभ्यास करू शकाल. चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यशसंपादन करण्याच्या उत्तम संधी मिळतील. नवीन कौशल्य शिकण्यासाठी आणि ज्ञानाचा विस्तार करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, ह्या शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभकारक ठरेल.